Rahuri तालुक्यातील डिग्रस गावासह आसपास परिसरात बिबट्याचा वावर झपाट्याने वाढत चालल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. गावातील शेतकरी, विद्यार्थी, कामगार तसेच महिला आणि वृद्ध नागरिकांमध्ये दररोज जीव मुठीत धरून घराबाहेर पडत असल्याचं चित्र डिग्रस गावामध्ये दिसतं. कधी कुठेही कोणावरही हल्ला होईल या भीतीने संपूर्ण परिसर दहशतीखाली आहे. गावातील सामान्य जनजीवन पुरतं विस्कळीत झाल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे बिबट्याचे हल्ले केवळ कुत्रे व जनावरांपुरते मर्यादित राहिले नसून गावातील पशुधनासहित भक्ष्य केले जात आहे. गाई, म्हशी, शेळ्या, कारवाडी तसेच इतर पाळीव जनावरांवर वारंवार प्रमाणात हल्ले होत असल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. काही वस्तीवरच्या ठिकाणी एकाच रात्री अनेक जनावरं बिबट्याने फस्त केल्याची घटना समोर येत असून यामुळे पशुपालनावर अवलंबून असणाऱ्या शेतकरी कुटुंबांचे कंबरडं मोडलं. शेतकऱ्यांचे शेतामध्ये जाणं धोक्याचं बनलंय. सकाळी लवकर किंवा सायंकाळी जाण्याची वेळ आता जीवघेणी ठरतीये. विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाण्यासाठी घराबाहेर पडणं कठीण झालंय. काही ठिकाणी वस्तीवरचे कामगार वर्गसुद्धा रोजगारासाठी रात्री किंवा पहाटेच्या वेळी बाहेर पडण्यास घाबरतात. याचे थेट परिणाम शिक्षण, शेती व रोजगार यावर होत असल्याने संपूर्ण परिसरामध्ये सामाजिक आणि आर्थिक जीवन विस्कळीत होत आहे. वारंवार तक्रार करूनही प्रशासनाकडून अपेक्षित ठोस योजना राबवल्या जात नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र स्वरूपाची नाराजी व्यक्त केली जाते. वनविभागाने केवळ पाहणीपुरती केवळ मर्यादित भूमिका न घेता प्रत्यक्षात प्रभावी कारवाई करावी अशी मागणी डिग्रस येथील युवा कार्यकर्ते किशोर उर्फ उमा पवार यांनी गावातील कार्यकर्त्यांसह राहुरी येथील वनविभागात निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये म्हटलंय की डिग्रस गावासह परिसरातील बिबट्यांचा बंदोबस्त तात्काळ करावा, बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरे बसवावेत, परिसरात गस्त वाढवावी व रात्री प्रकाश योजना उपलब्ध करून द्यावी. तसेच नागरिकांना सतर्कतेबाबत योग्य मार्गदर्शन द्यावं अशी मागणी व निवेदनामध्ये करण्यात आली. तसेच नागरिकांना सतर्कतेबाबत योग्य मार्गदर्शन द्यावं अशी मागणी या निवेदनामध्ये करण्यात आली. जर वेळीच योग्य उपाययोजना केली नाही तर हा प्रश्न भविष्यात अधिक गंभीर रूप धारण करू शकतो असा इशाराही देण्यात आला. आज पशुधनावर हल्ला होत असला तरी उद्या मानवी जीवनावर धोका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे प्रशासनाने आता गांभीर्याने दाखवून तातडीने ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा या बिबट्याच्या वाढत्या वावरामुळे भयावह परिणामामुळे संपूर्ण परिसराला भोगावे लागतील. NEWS 14सह दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.